काय आलाय बघा, पर्यावरणावरचा नाही, अर्थशास्त्रावरचा. फक्त उत्पादनामध्ये होणारी वाढ म्हणजे आर्थिक वृद्धी होय, हे विधान कोणाचे? बघा इथे हा शब्द फार महत्वाचा, फक्त उत्पादनातली वाढ. आपण काय करतो अभ्यास करताना, आपण म्हणतो वृद्धी आणि विकासामध्ये फरक आहे. आम्ही म्हणतो विकास म्हणजे फक्त वाढ, याची फक्त उत्पादनातली वाढ. पण इथे वेगळं दिलंय. ही व्याख्या कोणी केली आहे? Professor Edison, Kindleberger, A D Gorwala, Joseph Schumpeter. कोणाची आहे ही व्याख्या? ही व्याख्या आहे प्रोफेसर किंडलबर्जर यांची. कोणाची? प्रोफेसर किंडलबर्जर यांची. मग हे प्रोफेसर किंडलबर्जर काय म्हणतायत बघा, यांनी काय व्याख्या केली? आर्थिक वृद्धीच्या अत्यंत मूलभूत आणि पारंपरिक परिभाषेमध्ये उत्पादन वाढ हाच केंद्रबिंदू मानला. उत्पादन वाढलं पाहिजे, यांचं म्हणणं उत्पादन वाढलं की सगळं होणार. एडिसन आपल्याला माहिती आहे विज्ञानाशी संबंधित आहे. गोरवाला व्यवस्थापन प्रयोग आणि कार्यक्षमतेमध्ये भर देणारे आहेत. जोसेफ शुम्पीटर जे आहे नवप्रवर्तन आणि उद्योजकता वाढीचे प्रमुख घटक, ते म्हणजे वृद्धीचे प्रमुख घटक म्हणतायत. त्यांचं म्हणणं की नवप्रवर्तन पाहिजे आणि उद्योजकता पाहिजे. बघा जोसेफ शुम्पीटर यांचं म्हणणं आहे. लक्षात ठेवा, उद्या एखाद्या वेळेस इथे प्रश्न येऊ शकतो. आता एक किंडलबर्जर यांचे विचार काय आहे जरा थोडं समजून घ्या, उद्या वेगळ्या विचारावर प्रश्न आला तर. त्यांचं म्हणणं आहे की जागतिक अर्थव्यवस्था स्थिर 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 ठेवायची असेल ना तर नेतृत्व चांगलं असलं पाहिजे. वित्तीय बाजारामध्ये ना उन्माद, भीती आणि घसरण, मानिया, पॅनिक आणि क्रॅश असा एक म्हणजे तसं चक्र असतं असं यांचं म्हणणं आहे. भांडवल प्रवाह आणि बाजारातील मानसशास्त्र वित्तीय संकटांना कारणीभूत ठरते असं हे म्हणतायत. आणि आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आर्थिक सहकार्य वाढले तर संघर्ष कमी होतात असं यांचं म्हणणं आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार वाढला पाहिजे, आर्थिक सहकार्य वाढलं पाहिजे. किंडलबर्जर.